मुख्याधिकारी भोसले साहेब, एक सर्वसामान्य नागरिक या नात्याने आपल्याला विनंती आहे आणि प्रश्न आहे की पाणी प्रश्न एवढा गंभीर कशामुळे झाला याचं तुम्ही जनतेला सविस्तर माहिती द्या, म्हणजे आपल्याविषयी काही जी संशय असेल ती पण लोकांच्या मनातून निघून जाईल आणि जी काय गैरसमज झाला आहे ती पण नष्ट होऊन जाईल.
नाही साहेब, पाणी पट्टी नाही भरली.
तर तुम्ही स्पष्टीकरण द्या की बाबा काय प्रॉब्लेम काय आहे, म्हणजे सामान्य लोकांना समजेल की बाबा काय प्रॉब्लेम झाला आहे.
पाणीपट्टी नाही भरली तर तुम्ही दंड वसूल करताय.
ऐका ना, थांबा, त्यांना त्यांचं बोलू द्या ना, बोला साहेब.
आपल्याला माहिती आहे, आपल्याला पाणी पुरवठा शहराला जो होतो उजनी डॅम म्हणून होतो.
अहो, मान्य आहे ती.
उजनी डॅमची जी पाईपलाईन जी आपल्याकडे आलेली आहे ती जुनी आहे, म्हणजे ती 1970-80च्या त्या दरम्यानची ती टाकलेली पाईप, ती आता जुनी झाली लिकेज. शासनाकडे प्रस्ताव पाठवला आहे नवीन पाईपलाईनचा, तो पण अंतिम टप्प्यात आहे. आता GR निघाला की काम पण चालू होईल त्याचं.
पण तो पण दंड वसूल करू नका ना तुम्ही.
ऐका ना साहेब, तुम्ही काय सांगितलं?
नळपट्टीला पण थांबत जा ना, नळपट्टीला पण थांबत जा बाया.
साहेबांनी सांगितलं का? 100% आजपर्यंत कधी झालं नाही, इथून चालू करा, म्हणजे लोकांची नगरपालिकाविषयीची विश्वासार्हता आहे ती व्यवस्थित राहील.
अहो पण आठवड्याला कुठे पाईपलाईन फुटते का हो सांगा? म्हाताऱ्या कोताऱ्याने कसं जावं? नळपट्टीला तुम्ही थांबताय का?
अहो, दंड वसूल करते.
सांगितलं की मंत्रालयामध्ये आपला प्रस्ताव प्रलंबित आहे, तर आमची माहिती असं आहे की प्रस्ताव मंजूर झालेला आहे, परंतु त्याच्यासाठी जी 50-40-10 आता जी अनुशेष आहे ती 10% जी रक्कम आहे ती 1 कोटी 18 लाख रुपये होती, बरोबर आहे? तर ती लोकवर्गणीतून भरावी अशी चर्चा आहे, त्याच्याविषयी वास्तव काय थोडं सांगा प्लीज.
शासनाचा आपला जो हिस्सा आहे ते 5%, 10% होता आधी, तो आता 5% झालेला आहे. ते 5% आपण म्हणजे या 2 ते 3 वर्षात कधी भरू शकतो.
कर्मचारी होत नाही साहेब.
पाणी पुरवठा जी योजना असते ना ती आपल्याला लॉसमध्ये चालवता येत नाही, नाही तर मग शासन पैसे देत नाही, ते आपल्याला थोडं बॅलन्स करावं लागतं.
मग आता ह्याच्यावर मार्ग काय असेल तुम्ही?
या येत्या एक वर्षभरात आणि जे जुनं तुम्ही म्हणताय ना, तुम्हाला म्हणजे खरं वाटत नाही, तर आम्हाला तर काही वाटतं की नागरिकांना त्रास व्हावा आणि नागरिकांनी आमच्याकडून यावं असं आम्हाला वाटतं का इथं?
तेच सांगितलं की मी.
हॅलो.
आपलेच नागरिक, आम्हाला वाटतं का त्यांना त्रास व्हावा?
अहो, एक मिनिट ऐकून घ्या.
आलो आलो. 10-15 10 रिक्षा आणली नगरपालिकेने.
आम्ही
आलो आलो.
हो, साहेब.
रिक्षा यांनी आणली होती मोर्चाला.
नाही नाही साहेब, रस्ता सुद्धा चांगला नाही, कुठं पाण्याला जायचं म्हणलं तर म्हातारे कोताऱ्याने पडायची वेळ येते जागा जागा.
चालू घराकडे चाललो. 10च मिनिटं
हा?
अहो.
रस्ता तर आहे का कुर्डवाडी चांगली हो? हा?
तुम्ही तिथं जाऊन कधी चौकशी केली का? कमीत कमी 2 कोटीच्या पुढे रस्त्याचं काम येतं, 1.5 कोटीच्या पुढं गटारीचं काम येतं, कोटीच्या पुढं पाईपलाईनचं काम येतं, पण तुम्ही तिथं जाऊन कधी चौकशी केली का? निधी घरात गेलाय का कामासाठी खर्च झालाय? आमचे एवढी
लोकांच्या घरात झालं अक्षरशः ड्रेनेजचं
आमचं एवढंच म्हणणं आहे, जरी तुम्ही आज कुर्डवाडी नगर परिषदमध्ये कामाला नवीन आले असले तरी गेली काही वर्ष झालं आम्ही इथं संघर्षच करतोय, पण कुर्डवाडीने कुठपर्यंत संघर्ष करायचा? मला असं वाटतं तुम्ही तरुण युवक आहात, तुम्ही त्या गोष्टीपर्यंत पोहोचावं आणि आम्हाला पण इथं यायची हौस नाही जसं तुम्ही म्हणताय, पण तुम्ही त्या गोष्टीची पडताळणी करा की बाबा नेमकं काय होतंय. पण 8 दिवसाला का काही गेले 2 महिने झालं 8 दिवसांनी पाणी येते, 8 दिवस माणसांनी तोपर्यंत तो पाणी साठा करायचा कसं?
तुमच्या काळामध्ये
अक्षरशः महिला डब्याने सुद्धा पाणी भरून ठेवते.
अहो पण ज्यांना आम्हाला
प्रस्ताव मंत्रालयामध्ये मंजूर आहे, परंतु 50-40-10 ही जो आकृती बंद आहे त्यामध्ये 10% रक्कम जी लोकवर्गातून भरायची होती त्याच्याऐवजी 5% भरायची आहे. तर साहेब, आपण ही रक्कम भरण्यासाठी आपल्या नगरपालिकेच्या माध्यमातून काय व्यवस्था केलेली आहे का?
5% हा हिस्सा असतो, ती स्कीम मंजूर झाल्यानंतर भरायचा असतो, त्याला अजून
पण स्कीम ती ती मंजुरीसाठी आपण काय पत्रव्यवहार वगैरे केला
शुभांगी बोलू द्या मला. तिथं म्हणा बोर तर द्या आम्हाला एखादा हप्ता तरी.
ती 5% रक्कम मंजूर करण्यासाठी नगरपालिकेने काय पत्रव्यवहार केलेला आहे का? त्याच्या ती मंजुरी मिळण्यासाठी आपल्या नगरपालिकेच्या मार्फत पत्रव्यवहार
एक तीन चार मी तुम्हाला सांगतो, प्रस्ताव दाखवतो, किती वेळा फॉलो केला, किती वेळा ते कधी सबमिट केलं, ते सगळे डिटेल दाखवतो. आपण पण काय
रेल्वेचं पाणीपट्टी येते, त्याच्यातून सुद्धा आपण भरू शकतो जनतेकडून वसूल करण्याच्या ऐवजी. रेल्वेची पाणीपट्टी येते ना आपल्याला, आपण रेल्वेला पाणी विकतो.
तर काय झालं आदेश माझा साहेब आलेत नवीन, जुन्या साहेबाच्या काळात 3 वर्ष होतं, हे आले नवीन, आता ह्यांना आपण
आता ऐका ना, ह्यांच्याकडे उत्तरच नाही.
साहेब नवीन आहेत, काहीच माहित नाही आपल्याला.
साहेबाकडे उत्तरच नाही की बाबा ही पैसे कसं भरणार आणि कधी भरणार. आता 10% आकृती बंद होतं 50-40-10, तर यांचं म्हणणं आहे की 5% भरायचं आहे. मग 5% रक्कम कशी भरणार आहे, काय करणार ह्याच्याविषयी यांच्याकडे उत्तर नाही. काय करायचं आता सांगा. म्हणजे ह्यांचं म्हणणं आहे की अजून एक वर्ष लागेल, म्हणजे एक वर्ष आणखी कुर्डवाडीचा पाणी प्रश्न आहे असाच राहणार.
आता ह्याच पाणी पुरवठ्याला काय दुरुस्त करते का ती बघायचं फक्त आपल्याला. हा बरं, हा हा.
दादा, तासभर सुद्धा पाणी सुटत नाही.